लोकांना जे लोक आमच्या माध्यमातून आपल्याला पाहत आहात, ऐकत आहात.
नमस्कार, मी समीर शरद कुलकर्णी. तब्बल 18 वर्षांनी आपल्या लोकशाहीचा सर्वोच्च महोत्सव अर्थात निवडणुकींमध्ये माझ्या मतदानाचा संवैधानिक मूलभूत अधिकाराचा सदुपयोग करणार आहे. तब्बल 18 वर्ष देशातील आणि राज्यातील गलिच्छ मुस्लिम तुष्टीकरणाचा मी एक बळी होतो. म्हणून मी माझ्या स्वानुभवावरून ठामपणे नमूद करतो की विद्यमान केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा एक लाभार्थी करदाता भारतीय नागरिक असल्यामुळे, एक धर्मपरायण हिंदू असल्यामुळे, जर आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये जर असे दिवस यायचे नसतील तर आपलं राजकीय नेतृत्व हे विशुद्ध पद्धतीने राष्ट्रभक्त आणि धर्मनिष्ठ असणं संयुक्तिक आहे. म्हणून मी सगळ्या भारतीयांना, धर्मपरायण हिंदूंना आव्हान करतो की आपण येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकींमध्ये आपलं बहुमूल्य मत हे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना द्या, जेणेकरून त्यांना कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नाला सामोरं जावं लागणार नाही. विकासाचा मार्ग प्रशस्त करण्यामध्ये विद्यमान नेतृत्व सक्षम आणि समर्थ आहे, हे मी स्वानुभवावरून नमूद करू इच्छितो.
मालेगाव बॉम्ब ब्लास्टमध्ये तुमचं नाव या ठिकाणी गोवण्यात आलं होतं. तुम्ही सांगताय की सरकार, त्यावेळची जी सरकार होती त्याच्यामध्ये सहभागी जे लोक होते, जे नेतेगण होते, त्यांनी हे संपूर्ण षडयंत्र रचलं होतं. आज बऱ्याच दिवसानंतर तुम्ही या वर्षी या इलेक्शनमध्ये आपण मतदान करणार आहात, किती आनंद वाटतं?
नक्कीच 2009चं लोकसभेच्या डोळ्यासमोर इलेक्शन ठेवून राज्यातील आणि केंद्रातील काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या तथाकथित नेतृत्वाने स्वार्थ केंद्रित, व्यक्तिकेंद्रित मुस्लिम तुष्टीकरणाचं गलिच्छ राजकारण खेळून हिंदू आतंकवाद आणि भगवा दहशतवाद विश्वपटलावरती आमच्या सनातन धर्माला बदनाम करण्याचा दुस्साहस केलं. फक्त एकच घटना नाही तर समझोता ब्लास्ट, अजमेर शरीफ ब्लास्ट, मक्का मस्जिद ब्लास्ट, मालेगाव 2006, मालेगाव 2008 या सगळ्या बॉम्बविस्फोटमध्ये निरपराध हिंदूंना गोवलं फक्त मुस्लिम तुष्टीकरणासाठी. आणि हे सन्माननीय विशेष न्यायालयाने अधोरेखित केलेलं आहे सत्य आणि आमची निर्दोष मुक्तता केलेली आहे. परंतु या गलिच्छ राजकारण्यांमुळे आमच्या आयुष्यातील तब्बल 17 वर्षे वाया गेलेत आणि आज 18 वर्षानंतर मी माझ्या मतदानाचा पवित्र हक्क बजावणार आहे. म्हणून मी पुन्हा पुन्हा विनंती करेल की कुठल्याही सामाजिक, धार्मिक, राजकीय कार्यकर्त्याच्या नशिबी असं आयुष्य येऊ द्यायचं नसेल तर आपलं राजकीय नेतृत्व हे धर्मनिष्ठ असणं खूप आवश्यक आहे, देशभक्त असणं खूप आवश्यक आहे.
पिंपरी चिंचवड शहरातील त्या लोकांना काय सांगू इच्छिता जे तुम्हाला मानतात? तुम्ही जे सहन केलं आहे, तुम्हाला जो त्रास झाला आहे, त्या संपूर्ण त्यांना जाणीव आहे की कशा पद्धतीने तुम्ही इथं देशासाठी, राष्ट्रासाठी आणि आपल्या हिंदू बांधवांसाठी इथं लढले, शेवटपर्यंत लढले आणि जिंकले सुद्धा.
मी पहिल्या दिवसापासून निर्दोष असल्यामुळे माझा वकील नव्हता. या सर्व परिसरातील नागरिकांनी माझ्या पाठीशी ते ठाम राहिलेत. आमचे जे नगरसेवक होते, लोकप्रतिनिधी होते, आमदार होते, खासदार होते, भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी होते, यांनी तळहाताच्या फोडासारखं माझ्या कुटुंबाला जपलं. म्हणून कर्तव्य आणि कृतज्ञ भावनेने मी असंच नमूद करू इच्छितो की जे माझ्या नशिबी आलं ते अन्य कुठल्याही हिंदूंच्या नशिबी यायचं नसेल तर अशाच संवेदनशील कुटुंबाच्या पाठीशी उभे राहणारे, सत्याची न्यायाची बाजू घेणारं राजकीय नेतृत्व असणं आपलं गरजेचं आहे.
म्हणूनच भारतीय जनता पार्टीला आपण भरभरून त्यांच्या उमेदवारांना मतदान करून जिंकून द्यावं, जेणेकरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणारच नाही आणि बॉम्ब विस्फोटसुद्धा या देशात होणार नाही आणि नाही निरपराध हिंदूंना त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. म्हणून माझी कळकळीची आग्रहाची विनंती की भारतीय जनता पार्टीच्या यच्चयावत उमेदवारांना आपण आपलं बहुमूल्य मत देऊन निवडून द्यावं. खूप खूप धन्यवाद.